नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काही जिल्ह्याच्या पीक विम्याच्या याद्या ह्या राहिल्या होत्या, तर याच याद्या शेतकऱ्यासाठी येणार आहेत व किती दिवसात येणार आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, तुम्ही इथं संपूर्ण माहिती पाहू शकता. या जिल्ह्यात अडकलेल्या पीक विमा रक्कम या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार. संपूर्ण माहिती आपण या पाहणार आहोत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना खुशखबर, या जिल्ह्यात अडकलेल्या पीक विमा रक्कम या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार. तर मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही खाली. नमस्कार मित्रांनो, पीक विम्याच्या संदर्भात एक आनंदाचे अपडेट आलेले आहे. मी कृषी मंत्री यांच्याकडून शेतकऱ्यांना 503 कोटीचा पीक विमा 15 दिवसात जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल 503 कोटीचा पीक विमा हा तुम्हाला 15 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा होणार आहे. तर पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना भरपाई देत असून उर्वरित 503 कोटी रुपयाची रक्कम 15 दिवसात शेतकऱ्याच्या खात्यावरही त्वरित जमा होणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी मंगळवारी विधानसभेत दिली आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं थेट जाहीर झालेलं आहे की 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला संपूर्ण तुमच्या पीक विम्याची रक्कम ज्या ज्या शेतकऱ्यांची राहिलेली आहे त्यांना संपूर्ण पीक विम्याची रक्कम ही मिळून जाणार आहे. तर शेतकऱ्यांना शेतीचा पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून जर पीक विम्याची रक्कम ही मिळाली नसेल तर तुम्हाला हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा अजूनही पर्यंत मिळाला नाही. या जिल्ह्यातील याद्या वरती दिलेल्या आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 503 कोटीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, असा व्हिडिओ होता. मित्रांनो, तुम्ही खाली पाहू शकता, एकूण 169.18 कोटी रुपये विमा कंपन्यांनी द्यावे लागणार आहे. मागील वर्षाचे जवळपास 14 कोटी अजूनही शेतकऱ्याला खात्यावर जमा झालेले नाही. पीक विम्याची लवकरात लवकर मिळावी अशी शेतकऱ्याची मागणी होती. आता ही रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय भारत.